नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आपण खूप मेहनत करून काहीतरी उभं करतो, स्वप्न विणतो, पण कुणीतरी जवळचा माणूसच ती स्वप्न फसवणुकीच्या आगीत होरपळून टाकतो, तेव्हा जगावं की नाही हा विचार येतो. ही वेदना आहे मालेगावचा श्री बालाजी गार्मेंट्सचे मालक प्रवीण चंद्रकांत देवरे यांची. जेव्हा त्यांच्या विश्वासू मॅनेजरने तब्बल चार लाख सत्तर हजाराची मशिनरी व कच्चा माल परस्पर विकून फसवणूक केली, तेव्हा त्यांना एवढा मानसिक धक्का बसला की त्यांनी तीन वेळा आत्महत्येचा देखील प्रयत्न केला. उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील भैयालाल राधेश्याम गौतम उर्फ विनोद हा मॅनेजर म्हणून काम करत होता. माझ्याकडे बावीस वर्षांचा अनुभव आहे, मी महिन्याला पाच लाखांचा व्यवसाय करून देईल, अशा गोडगोड बोलांमधून त्याने देवरे यांचा विश्वास संपादन केला. सुरुवातीत सर्व सुरळीत होतं, पण हळूहळू विनोदने कारखान्याची संपूर्ण जबाबदारी घेऊन मालकाच्या गैरहजेरीत फसवणूक सुरू केली. वेळोवेळी ऑनलाईन पैसे मागणे, मशिनरी विकणे, खोट्या गोष्टी सांगणे हे सर्व प्रकार सहा महिन्यांहून अधिक काळ चालले. जेव्हा देवरे यांनी अचानक कारखान्यावर भेट दिली, तेव्हा त्यांना सर्व प्रकारांचा उलगडा झाला. कारखान्यातील flat long machines, overlock, T shirt cutting machine, कच्चा कपडा, एकूण चार लाख सत्तर हजार रुपयांचं साहित्य गायब होतं. विनोदने हे साहित्य सर्व्हिसिंगला पाठवणे असं सांगून गोंधळ घातला. या प्रकारामुळे प्रवीण देवरे मानसिकदृष्ट्या खचले. या गोष्टीने त्यांना एवढा धक्का बसला, कारण सर्व काही विकून मित्रमंडळांकडून, नातेवाईकांकडून पैसे जमून त्यांनी हा व्यवसाय उभा केला होता. हे प्रकरण केवळ आर्थिकच नाही, तर एक मानसिक व भावनिक आघात देखील आहे. ही घटना फक्त देवरे यांच्यापुरती मर्यादित नाही. आपल्या आजूबाजूला अनेक उद्योजक आहेत जे विश्वासावर व्यवसाय चालवत असतात. पण हा अनुभव दाखवतो की विश्वासासोबत जबाबदारी आणि नियमित तपासणी हे देखील तितकंच आवश्यक आहे. छावणी पोलीस ठाण्यात या प्रकरणी फसवणूक, अपहार व विश्वासघाताचे कलम लावून विनोद या भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव व तपास अधिकारी सोनवणे हे तपास करत आहेत.
या घटनेतून प्रत्येक लघु उद्योजक, व्यापारी, कारखानदाराने एवढेच काय तर सामान्य माणसाने देखील शिकण्यासारखं आहे. व्यवहार पारदर्शक ठेवा आणि कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. आता पुन्हा सगळं सुरू करावं लागेल, पण हे घाव विसरता येणार नाहीत. विश्वास ही गोष्ट खूप महागडी आहे, असे प्रवीण देवरे म्हणतात.
अ, माझं नाव प्रवीण चंद्रकांत देवरे.
कुठले तुम्ही?
मी प्रॉपर धुळ्याजवळील रावेर गावाचा आहे. सध्या मी माझ्या पत्नीसह दाभाडी गावात राहतो.
काय विषय झाला नेमका?
मी सर दोन हजार बावीसमध्ये दाभाडी इथं आलो. मी रावळगावला थोडं प्रायव्हेट कॉलेजमध्ये जॉब करतो. तर जॉब करत असताना विनोद म्हणजे राधेश्याम गौतम म्हणजे उर्फ विनोद याच्याशी माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर अ, असे मित्रता थोडी आमच्यात आली. तर बोलता बोलता तो म्हणत होता की मी या फील्डमध्ये, गारमेंटच्या लाईनमध्ये मला बावीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. तर मग इथं असा असा एक सेटअप आहे विकायला, तर तुम्ही तो घ्या, आम्ही तुम्हाला एक अ, प्रत्येक महिन्याला पाच लाख रुपये आम्ही कमवून देऊ. तर अ, आपल्याला बी थोडी असं वाटलं की नाही, कुठंतरी आपण काहीतरी व्यवसाय चालू करावा बा. तर मग मी अ, त्याच्यासाठी आपल्याला भांडवल बऱ्यापैकी लागणार होतं, पंधरा ते वीस लाखाचं भांडवल लागणार होतं. तर त्यावेळेस अ, आपली परिस्थिती तर तशी काही नसताना मी माझ्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून इकडनं तिकडनं सुरुवातीला पाच लाख रुपये जमा करून आपण जी टोकन पद्धत म्हणतो ती टोकन पद्धत आपण त्या कंपनीवाल्याला दिली आणि त्या कंपनीचा ताबा घेतला.
कोणती कंपनी होती?
अ, श्री बालाजी गार्मेंट म्हणून आपण नवीन केलं होतं दाभाडीला.
कुठं होतं ते?
तर अ, सुरुवातीला आम्ही ते काम चालू करत असताना भरपूर अडथळे आले आले पैशांचा प्रॉब्लेम आला. तर अ, मी नंतर नंतर अ, माझं जे राहतं घर आहे रावेरीतील, त्याच्यावर जवळजवळ बारा ते पंधरा लाख रुपये लोन मारलं. माझं इथून प्ल- अ, आहे काही प्रॉपर्टी, त्याच्यावर लोन मारलं आणि सगळा काही पैसा याच्या विनोदच्या भरोश्यावर मी बिझनेसमध्ये टाकला. पण अ, नंतर नंतर अ, यांनी माझी फसवणूक केली, खूप मोठी फसवणूक केली. माझ्या नावावर लोकांकडून यांनी पैसे उकळले आणि दिवाळीच्या दरम्यान हा पळून गेला.
कुठे पळून गेला?
तो बॉम्बेला. हो. तर मध्यंतरी आमची भेट पण झाली जानेवारीमध्ये. तर तो बोलला की मी आता पैसे देतो, माझी ॲडजस्टमेंट चालू आहे, नंतर आपण बिझनेस चालू करू, हे करू, ते करू. तर तसं जानेवारी महिन्यापर्यंत आमचा कॉन्टॅक्ट होता. तर फेब्रुवारीपासून त्यांनी माझा फोन उचलणं सगळं काही बंद केलं. बंद केलं तर माझ्या नावावर ज्याने ते लोकांकडून पैसे उकळलेले होते तो लोक माझ्यावर प्रेशर होत होते. काही हप्तेवाले, फायनान्सवाले ते ऑलरेडी माझ्यावर प्रेशर होता. तर शेवटी म्हणजे एक जीव देण्याची पाळी आली की आता आपल्याला आपलं आयुष्य संपवावं लागेल, त्याच्याशिवाय आपले प्रॉब्लेम काही संपणार नाही बा. तर अ, त्याच्यानंतर मी माझे मित्र आहे मनोज अग्रवाल म्हणून त्यांना भेटलो, तर त्यांनी सांगितलं की आपण पोलिसांची मदत घेऊ. तर मग आम्ही अ, गुंजाळ साहेब आहे त्यांच्या त्यांना भेट दिली. त्याच्यानंतर गुंजाळ साहेबांनी आम्हाला छावणी पोलीस स्टेशनला पाठवलं. तिथले पी आय आपले जाधव साहेब, अ, सोनवणे साहेब यांनी परिस्थिती समजून घेता मला चांगल्यापैकी त्यांनी सपोर्ट केला, माझा गुन्हा दाखल करून घेतला. आणि आपले जे सोनवणे साहेब आहेत त्यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन दोन ते तीन दिवसात काहीतरी रात्रंदिवस करून त्यांनी म्हणजे एक मोलासारखी माझी मदत केली आणि त्यांना अटक केलं काल. तर माझी एकच विनंती आहे की त्या माणसावर कोणीही विश्वास ठेवू नका. आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की माझा जो काही पैसा बुडालेला आहे तो पैसा मला परत काढून द्यावा त्याच्याकडून, नाहीतर जीव देण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय शिल्लक राहणार.